ए चंप्या, उठ उठ ना, उठ बाहेर ये.
अहो माझं दुखत आहे.
काय दुखत आहे तुझं? बाहेर ये. काय दुखत आहे तुझं? हा,
अहो माझं दुखत आहे.
काय दुखत आहे? तू कामाला का नाही गेली?
रोज पंधरा दिवस झाला दुसऱ्याच्या बांधाला जाते पावसा पाण्याचं खुरपायला.
कुठे पाऊस? हक मी उघडा उभा आहे. कुठे पाऊस? हा, तुला नाही ना कामाला कुठे गेले रे? आणावं लागलं की सर किती काय तू बाजूला? हा हो, कामाला जा म्हणलं होतं ना तुला.
अहो माझं दुखत आहे, कुठे जाऊ मी कामाला?
कुठं जाऊ कामाला? माझी लोक काय रोज कामाला काय मरतेत काय? तुझं दुखायला लागलं. हा चाल तो बघतो मी तुला कसं खुरपा येत नाही. काय दुखत आहे तुझं? हो चाल. अरे चाल ना, माझं काय तुला ते. चाल चाल पुढं हो.
अहो माझं लय दुखत आहे.
काय दुखत आहे? झोपाय बरं नाही दुखत तुझं? हा चल, काँग्रेस पडतं बांधावर. हल हल, उपट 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 ही उपट, काँग्रेस उपट.
अहो तू रे.
मातूर असून ते माझ्या मालकाने सांगितलं उपटायचं, तू उपट
अयो
उपट. हे बघ असं उपटायचं, उपट उपट म्हणतो ना.
अरे फणी, अरे तू तुला हाणतो. अरे तुला हाणतो काय रे फणी?
ए, तू सोड
अरे तू अरे
सोड नवरा बायको तू.
तुला बघूनच घेतो, थांब मी. तू लय शहाणा झाला काय?
सोड सोड तू.
बघतो तुला, थांब, बघतो तुला, थांब जरा तू.
काय बघतोय तो? हा ए, रोज बघतोय मी रोज.
आलो माघारी, बघतो तुझ्याकडे, थांब.
ए होत हिच्या गावात जत्रा भरवले.
कळलं तुला थोडं वेळ. अरे प्रीत्या, प्रीते, प्रीत्या, काय करतीस तू इकडं?
अरे काय झालं? अरे मी शेंगा खायला होती, काय झालं?
चल लवकर चल.
काऊन काय झालं?
अरे त्या फाण्याने मारणाचं हाणलंय त्याच्या बायकोला.
त्याच्या आईला चल.
चल.
कुठे?
इकडे चल, मागे ये.
दुखत आहे तुला? हा
चल लवकर.
आय फन्या,
काम वाटत नाही तुला?
ए, खाण्यात थांब, तुझ्याकडे बघत होता आता.
हा
थांब.
आय फन्या, आय तुला काय नाही गिरलं?
मागा लय वाढ वाढ करतो.
कोण मारते रे? कोण मारते त्याला?
माग मला
कोण मारते?
ए सोड
निबार सोडेव सोडेव निबार
आय
माझी बायको.
राजो काला.
काय मारलं का तुला? तुला
ए
हान आणि बार याला
काय नाही गिरला होय?
माझी बायको आणि नाही तर मारेन.
आणि बार
मग मारासाठी आणली का तू? तुझी बायको आहे तर
हान
माझ
मग साईड करा तुझ्याकडं.
बार याला अरे सोलून
काम करत नाही ते काम.
मग तू कर ना, मग तू कर ना काम, ती नाही करत तर.
अरे रोज काम करतोय.
हाड्या
ए, ए,
काय काम नाही करीत हो.
कसलं काम करतो तू? त्या दिवशी तो नाही दिसतोय.
अरे
मारासाठी लग्न केलं का तिच्याशी? काय केलं काय नाही?
काम करत नाही ते.
हान याला निबार मोकरा सोडा यो एक.
अहो ताई, त्यांनी पिऊन मारले मला. यांचं एकदाच काहीतरी करा, नाही तर मारून टाकते मला.
पर नाही माजला का तू?
ए, सोड
हान निबार हान.
कशासाठी लग्न केलं का तू?
तो सोड.
हाड्या
दररोजच पिऊन येतो यार. हान यो
दारूच बंद करायला पाहिजे.
दारू दारू प्यायची.
हान निबार.
तसं नाही ऐकायचं. सोड सोड तू त्याला, सोड.
सोड सोड तो सोड सोड
पकड याला, पकड, पकडून ठेव तू.
बघ आण धाव आण धाव ह्याच्याकडे बघूतच नखरे करतोय लय यो.
सोड सोड. रस्ता सोड तो.
हा
तुझी बायको आहे का?
महादेव.
सोड सोड.
हा
आय हाण त्याला, हाण हाण.
तो संप नाही रे नाही.
अगं अशी कुठं हाणते?
नाही हो, पाय पडतो तुमच्या.
अरे खेपच नाही परत का दारू पिलास ना तो उलटा टांगून मिरच्याची धुनी देईन तुला.
नाही हो पाया पडतो तुम. नाही हो पाया पडतो तुमच्या बुटासकट.
नालायका, भेटली बायको तर कर ना संसार चांगला. तिच्या बाया पड.
सोडा ना मग, पाया पडतो तिच्या.
अहो वहिनी तुम्ही नका रडू, त्याला मी बघते, मी आहे ना. अशा बेवड्याला चांगला झपकवलं पाहिजे. असं रडल्याने कसं होईल? तुम्ही मार खाता म्हणून मारतोय तो.
हो नाही मारित, हो नाही मारित.
हे पा वहिनी, यांनी परत त्रास दिला आणि कामाला नाही गेला ना, मला फक्त आवाज द्यायचा ना तर टिंगड्याला सांगायचं. आणि तुम्ही अजिबात कामाला जायचं नाही, फक्त त्याच्याकडे मी.
नाही रे बाबा, आता कशाला पिऊ? दारूचा वास सुद्धा घेणार नाही. चांगला कंजिला रे माझा. हो
अय टिंगड्या सोड त्याला, एवढ्या वेळेस सोडते.
आता नाही रे मारीत मी तुला. हो
चला घरी उठा, लोकाला तमाशा करतात.
उठा उठा.
चला.
मोकळा करा त्याला आणखी एकदा.
अय
नाटक नको लय करतो. बघू काय तुझ्याकडे एकदा. आणि
अहो वहिनी, शेंगा तोडू लागा या आणि तुम्हाला काय न्यायच्या ती न्या लेकरांना लेकराला.
हा, एवढी बार नेते, येते मी.
हा, उद्याच्याला या तोडायला शेंगा.
हो.
अ वहिनी हाय का घरी?
अगं ग बाय, प्रीती कधीच येत नसती ना, आज आली या.
काम होतं माझं थोडंसं.
का ग बाई, काय काम होतं?
अहो या वर्षी आमची इथे महालक्ष्मी बसणार आहेत, तर म्हटलं तुम्हाला विचारावं काय करायचं असतं काय नाही उपवास.
कुणाची हो ही पोर?
त्या वरच्या तात्यांची आहे.
पोरगी लय गोड आहे हो, चित्रावणी दिसायला.
अं, तुम्ही कधी येणार? तुम्ही मुंबईला असता ना?
हो, मुंबईला असतं, पण ही काय लॉकडाऊन का फिकडाऊन काय कोरोना का बिरोना आलाय, सारं वाटोळं झालं. अख्खं पसाराना बिसारा उचलून यावा लागला आम्हाला इथं.
ते सांगा ना मला कसं उपवास वगैरे काय करायचं, कसं मांडायचं, काहीच माहित नाही मला.
तुमच्या इथं असतात का काय लक्ष्मी?
हा, या वर्षीपासून बसवणार आहे.
त्याला लय असतंय बाई, साधं नाही ती.
हा, म्हणूनच म्हटलं पहिले विचारून घेऊ.
त्याला बारा भाज्या आणि ती उपवासन लय कडक असतं. शिवता शिवत काय तसलं काय चालत नाही.
मग आता यावर्षी तुम्ही पण येता, तुम्ही पण या मग.
बघन बाई, वेळ मिळाला तर येईन.
तुम्हाला कोणी दिल्यात का, को- सापडल्या का?
आमच्या बाजूवाले त्यांच्याकडे कोण नाही आहे करायला, तर ते म्हटलं की यावर्षी तुम्हीच बसवा.
असं आहे का?
हम्म.
त्याला वाजत गाजत आणायच्या, पुंजायच्या, बसवायच्या, त्यांना राशी मांडायच्या त्याच्यावर, परत त्यांना पुरणपोळीचा सण करायचा, मांडायचा, पाच ताटं बनवायचे, लाडू, करंजा, चकली, शंकरपाळी ती करून असे मांडायचे आणि पुंजवायच्या आणि तिसऱ्या दिवशी दोऱ्या घेऊन उठून घरात मांडायच्या.
बरं, यावर्षी मग तुम्ही येता का थोडंसं करून?
आता आमच्या बी घरी आहेत हा, पण तुम्ही आमचं बघायला, आम्ही तुमचं करू लागायला येऊ मग. हा या, हाय हाय या.
हाय कोणी घरात?
अगो बया, सरपंच कवाच नाही ना, आज बरं आलात.
आलो काय म्हणलं, प्रीती कुठं गेली बघतो.
आओ,
सगळं गाव पालथं घातलं पण प्रीती सापड नाही मला आतापर्यंत.
बसा बसा बसा.
ना ना, ते मरू द्यात. तुम्ही का बरं मला एवढं हुडकीत आले?
अरे प्रीती, अख्खं गाव पालथं घातले तुझ्यासाठी म्या.
काय काम काय काढलं पण?
अ, काम हेच काढलं काय, कारण की अं, उद्या आता गणपतीचे सण आले तर परत पंधरा ऑगस्ट आले.
हम्म. हो.
मग आता ही उद्या आपल्याला प्रोग्राम ठेवायचे तर पण गावातले टोकार पोर आहेत, तुला माहिती आहेत कशी तर गावाची दहा रुपये काढणार देवाच्या नावाने बोंब, पण इकडंच प्यायला ठसिंग.
हम्म. हम्म. हम्म.
अरे काय होतंय, टुकार टाकार पोर लय मला ताण देते तिथं. अरे काही गणपतीचा आलं सण, पंधरा ऑगस्ट आलं, त्यांनी यायचं पिऊन आणि ती नको नको केले मला त्यांनी पोरांनी.
हम्म. हम्म. हाणायचं का मग त्यांना?
हाणायचं नाही, नाही नाही आपण बघू, हाणायचं नाही पण एकदा सांगून बघू काय चाललंय काय नाही ती.
तुम्ही सांगा फक्त. हम्म.
आणि तुला अध्यक्ष याच्यामुळं करायचं गणपतीचं की जरा उलसं काय इथून मग सगळे पुरुषच अध्यक्ष होते आणि त्याच्यामुळं पुरुषच दारू प्यायची, ती भेट नव्हती.
हां
मग त्याच्यामुळं ह्या वर्षी तुला महिलाला अध्यक्ष करायचे मला. तू त्याशी कसं सभापतीचं पोरं ठणकिवलं, निम्मं गाव जागेवर आलं आज खाली.
हां हां. हो का?
हा तुझं हाणूनच ती.
हम्म.
मग आता त्याच्यामुळं तुला काय करायची, माझ्या डोक्यात चाललं की तुला अध्यक्ष बनायचं, बचत गटाचा अध्यक्ष आहे आणि आजवर गणपतीचा अध्यक्ष आहे.
हम्म.
आता गणपतीचं पहिलं आलं आहे आता, आणि हा गणपतीचा अध्यक्ष बनलं की मग आपण ते डी जी बीचे सगळे तू बंद करशील सगळे इथून देऊन.
हम्म, हम्म. म्हणजे एकंदरीत पोरं सरळ करायची.
हा पोरं सगळं करायचे केल्यानंतर गावाचा विकास होईल, काहीतरी गावाचं काम होते ना.
बर.
आणि बचत गटाचं काम केलं की नंतर उद्या महिलाला जर दोन रुपये मिळले तर तुझं नाव निघन.
हम्म.
झाशीचं कसं रा झाशीचं राणीचं कसं नाव निघले तसं तो पण नाव निघन.
हो.
मग तुला काय भीती आहे कायची? मी आहे तुझ्या पाठीमागं. पण आम्ही असतो, आम्हाला आम एकाडे धरला तिथं दोन्ही एकाडे मान झाले तर आम्हाला बोलायचं नाही सरपंच असल्यामुळं.
पण ना ना ते गणपती बसवायला परमिशन आहे का ते लॉकडाऊन मुळे?
अरे मग लॉकडाऊन नाही, मग आपलं काय करायची, पहिले प्रत्येक गलीने एक गणपती असायची, आता तसं नाही करायचं ना.
हां.
मारुतीच्या मंदिरपाशी एक गाव एक गणपती एकच ठेवायचं गावामध्ये.
हां मग ते सांग.
मग त्याच्यामुळेच आपल्या सध्या काय करायची, ही आता रोगराई चालली ना आता सध्या, आता ते साध्या पद्धतीने करायची ना आपले हो, आणि साध्या पद्धतीने पोरं होऊन देणार नाही डीजेमुळं.
हम्म. हां हां हां.
मग त्याच्यामुळेच तुला मी पुढं घालतोय.
मग किती ठिकाणी बसवायचं गावात गणपती?
एक गाव एक गणपती करायचं खाली, आणि अध्यक्ष तूच.
एकच. बरं बरं ठीक आहे, मी घरी विचारते एकदा.
हां पहिलं सूट. चांगल्या कामाला काय घरी विचारायचं,
नाही तुम्हाला तर नाही म्हणणारच नाही, पण तरी एकदा मी विचारून बघते.
मग चालतंय. पोरीचं काय आई बापाला विचारलेस काय करीत नसते शेवट.
हां एक कानावर टाकते त्यांच्या, काय म्हणतात ते.
चालतं चालतं, काहीच अडचण नाही तुला, बिंदास तू. पण मी सांगितलं तसं कर. ते सभापतीचं पोरगं खाली बघून चलत होतं तुला, आणि त्याच्यामुळे दहा पोर आहेत ना तुला बघितले की थरथर कापत येत होता. बरं आता येऊ का मग मी आता?
अहो सरपंच थांबा थांबा, चहा येतोय तुमच्यासाठी, चहा टाकलाय.
काय करायचं आज आता?
थांबा थांबा पिऊन जा. अ वहिनी चला लवकर, सरपंच निघाले तर लय गडबडीत दिसते.
हा आले आले.
या या आधी आधी सरपंचाला द्या.
बरं नाना तुम्ही प्या चहा, मग मी येते.
आबा चहा घे ना तू.
नाही वहिनी मी चहा नाही घेत, येते मी, खूप उशीर झाला, खूप वेळची बसली आहे. करू मग नाना.
हो
बरं नाना द्या ना, ठेवा आपल्या त्या संडासचं.
इथून पुढं काळजी करायची नाही आता. पाच वर्ष आपण सरपंच इथं एकही गावामध्ये संडास बाथरूम असं बिगर माणूस ठेवणार नाही, सगळ्या घराघरी संडास बाथरूम देणार. आणि मी जरी नसलो तर इथं प्रीती आहे, तिला तिच्याकडे सगळे कामं सोपवले, तर तुम्ही तिच्यापाशी जा.
दिसतंय दिवसभर झालं लढतोय. ए फान्या, अरे इकडे.
बोला ना मालक,
अरे तुझं काय अक्कल बिक्कल गाण ठेवली का काय, मला कळा नसला का तू?
काय झालं
अरे काय झालं म्हणून काय विचारतो? अरे दोन दिवस झालं मला झोप नाही इथं, आणि तू खुशाल बसला इथं उपटीतला का?
काय झालं?
काय झालं म्हणजे काय? अरे त्या पोरीने माझ्या इज्जतीचा पंचनामा केलाय पार, चार चौघात माझी इज्जत घातली पार, आणि तू बसला इथं उपटीत.
नाही काम केलं की तुम्ही आमच्यावर चढतात, बोलतात खवड राव.
काय लाका तू माणूस भेटलास मला एक.
आणा राव, सभापतीच्या पोराच्या कानाखाली आणली तिने.
मग अरे का चार चौघातला का त्या पोरीने माझ्या कानसाडात हाणलेला का?
जोक आहे का काय?
माझी काय इज्जत बिज्जत आहे का नाही? आणि तुला काहीच कसं वाटणार का? ते मला काय माहित नाही भाऊ फान्या.
काय करायचं मग सांगा बरं तुम्ही.
काय करायचं नाही हे बघ, मला काय माहित नाही. मला त्या पोरीचा कण जिरवायचा आहे बाबा, एवढंच मला करायचंय बस.
ओ ओ मालक, आपण नाही आपण नाही तुम्ही तुम्ही जर आपण नाही तिच्या नादी लागत.
का काय झालं? का काय झालं?
मरणाची आणती रावती. तुम्ही म्हणला नाही तर लाईटीला चिटक, लगेच चिटकतो. दोनच झापडा आणल्या होत्या बायकोला, मरणाचं आणलंय राव तिने. दारूचा वास सुद्धा घेऊ वाटा नाही मला, इतका आणलंय तिने.
ते काय मला सांगू नको गड्या फान्या, ते काम तुलाच करावं लागणार आहे आणि त्या पोरीचा कण जिरवायचा आहे आपल्याला.
नको नका हो, तुमच्या पाया पडतो मी, नका नादी लागू नका. बेकार पोरगी ती.
बेकार बेकार काय नको सांगू मला तू.
आधीच काय कमी कण जिरलाय का राव, तावा आता गचपणात हात घालता नागिनून फणा आणते राव ती, कशाला नादी लागतं तिच्या. मरणाचं ट्रॅक्टरला बांधू बांधू आणलंय तिने मला. नका हो नादी लागू तिच्या, लय रेटलंय हो ही सुजलंय म्हणे सगळं तोंड. दोन दिवस झाले इंजेक्शन घेतोय राव, नका नादी लागू तिच्या. दारूचा वास सुद्धा घेऊ वाटा नाही, मरणाचा हानती राव ती.
ते काय मला सांगू नको फान्या, अजिबात काय सांगू नको भाऊ.
मला नका हो मध्ये एवढं. तुम्ही म्हणलात ना लाईटीला चिटक, लगेच जाऊन धरतो दोन कान सडताना तिच्या नादी नका लागायचा.
ते मला काय सांगू नको गाड्या फान्या, अजिबात सांगू नको मला तो.
नाही हो हो पाया पडतो तुमच्या पाया, मला नकोच नको नको.
ते काम
तुम्ही मला दोन झापडा हाना, पण नको त्या पोरीच्या नादी हो, नका रोज लय बेकार पोरगी रावती.
नाही नाही मला काय सांगू नको गाड्या फान्या, हे काम आहे ना फक्त तूच करू शकतो आणि मला ते करायचं आहे आणि तिचा कण मला जिरवायचा आहे.
जिरवणार राव तुम्ही, पण मला का वडिता मधी? मी नाही बरं का, पण एक माणूस करीन काम.
हा एक माणूस, कोणता माणूस?
ते नाही काय झिळमळ गोट्या, ते नाही का आपण धडकीला त्या दिवशी.
कोणचा गोट्या? ते गोठे वय आणि ती काम करणार वय.
हा
अरे तू काय येडा बेडा झालास का?
हा करणार राव, पाण्याचा शब्द शंभर टक्के करणार.
अरे नको लाका फान्या, ऐक माझं तू.
बोलून तर बघू ना राव त्याला.
कुठे तो? चल बरं त्याच्याकडं.
कशाला गावात गेला दूध घाला, कशाला गावात राडा घालता, इथं बोलून त्याला
आणि केव्हा येईन त्यो?
येईन ना आता गावात गेला म्हणलं येईनच ना काय, तिथं अंडे घालीत बसन काय येणार राव.
इथं येईन ना पण नक्की? बरं ठीक आहे, थंब इथं थंब. यायला हा पडतोय कायचा.
पडतान ते बघा राव तूर कस काय आली आपली.
अरे काय त्या तुरीचा जाळ कर, त्या पोडीने माझ्या काना मागे जाळ काढला, त्याचं काय पडलं नाही तुला, ते तुरीचं दाखवतोय मला.
म्हणजे ही महत्वाचं का ती महत्वाचं?
महत्वाचं मला सध्या तेच आहे बाबा,
काय राव तुमच्या काय हाणून घेऊ का तुमच्या पुढं?
हाणून बिनून काय नाही.
नका ना आधी लागो राव तिच्या.
ते गोट्याचं बघ लवकर काय असेल ते.
येईन ना, हे काय इथं बसू ना आपण, येईन ना ती गोट्या, कुठं जायचं का?
गोट्या आला की लगेच मला हे करायचं.
पंधरा हजाराचं खत घातलं त्या दिवशी मग.
पंधरा हजाराचं तवा शेवटी तराट आली वाटतं, पण ती येऊन ते चाळ होऊन देतं तुरीच्या आधी गोट्याचं बघ मला.
हा पाया पडू का तुमच्या? येईन ना.
कवाशी येईन बरं?
आता गेलाय गावात, येईन की राव.
माझ्या जीवाला काय?
तुम्ही बसा राव मालक खाली, आराम करा तुम्ही.
अरे तू येडा बेडास काय? माझ्या जीवाला चैन पडा नाही का? तू माझ्या दोन दिवस झालं झोप नाही का? मी अन्न खाल्लं नाही का?
लिहू नका ते
अजून माझ्या मुंग्या आहेत काना मागे तिने हाणलेल्या.
बसा राव, नका टेन्शन घेऊ तुम्ही.
अरे टेन्शन न घेऊ म्हणजे काय? तुला काय अक्कल बिक्कल आहे वय?
आता पाया पडो का तुमच्या? बसा खाली, लय टेन्शन घेता राव तुम्ही. बघ
काय माणूस आहेस का तू? माझ्या जाळ काढलाय काना मागे का तिने.
काळ झालंय राव माले.
मग आणि तू खुशाला म्हणतोस का टेन्शन घ्यायचा का तू?
मला नाही काय टाकली तेव्हा.
तुझं वेगळं रे बाबा, मी सभापतीचा पोरगा का?
ते बी खरं बरं का, तुम्हाला हाणायची ताकद लय राव, मारलंय राव.
मग मग अरे भांड्या किती वेळ झालं बसलो का इथं, अजून कसं याय ना ती?
दम काढा राव, पीक पाण्याचं तरी बघा थोडं.
अरे पेट पडू दे त्या ह्याच्यावर जाळ होऊन दे त्या तुरीचा, इथं माझ्या काना मागे जाळ काढले त्याचं काय?
तुम्हाला तर जमच नाही, तो का त्याला नुसतं उतावलं की बावळ.
हो अरे धर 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 त्याला धर, अरे धर त्याला धर धर धर, अरे धर धर धर.
अरे थांब सायकल.
हो माझी काय चुकी नाही हो, ऐका.
अरे बाबा तुला कोण हाणते?
नको नको बाबा. अहो ते अहो त्या दिवशी
अरे
अरे
नागोबा आलता राव, ते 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 सायकली बसला म्हणून हांडे
अरे बाबा तुला
तुला कोण काय म्हणताय का?
वळाला नाही राव माझ्याकडून. तुम्ही ऐका राव, माझी काही चुकी नाही राव, मला जाऊ दे राव.
अरे शांत हो, शांत हो, शांत हो.
अरे दम गोट्या दम, तुला कोण काय करतंय? मी आहे ना.
बीपी वाढला काय तुझा?
हा हा ना राव, बीपी वाढलाय
ये ये ये
अरे इतके काय टेन्शन घेत
मला, मला जाऊ द्या
ये ये
हे?
राव.
ये इकडे ये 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 ये.
अरे ये असा असा ये.
अहो ऐका राव, मला जाऊ द्या राव, मला माझ्या गाया धुवायच्यात राव अजून.
अरे तुझ्याकडे काम आहे.
हो
अरे हा पण मालक त्याला काम करा
अरे गाया धू सगळं कर, पण एक काम ऐक तर खरं, माझं काम आहे तुझं.
हो माझ्याकडे काय काम आहे, आधीच काय काम कमी करावं, जाऊ द्या राव.
की. अरे थांब ना तू, ऐक. आखी जिंदगी पडली ना कामाला तुला.
दम ना बाबा जरा, मी आहे ना.
मालकाचं तुझ्याकडे काम आहे.
हा अरे मग अरे गोट्या तू आपल्या कामाचा माणूस निघालास
माझ्याकडे काय काम
लय जीवाचा
ना.
हो?
माणूस आहे.
कामाचं नाही राव, तुम्ही मला गाठून हाणायचा प्लॅन दिसतोय राव.
हा हा नाही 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 नाही
ए मग
ना जाऊन द्या राव.
अरे नाही रे, जरा दम रे तू, दम दम जरा दम काढ जरा, शांत धर जरा माझ्याकडे.
गप दोन मिनिटं थांब, ऐक ना. बरं त्यांचं त्यांचं बे वाटतंय.
बघा ना माझं टोकं लय वाढले राव, मला जाऊ द्या.
इकडे थांब मग,
अरे मला थोडं बाजूला उभा राव तुम्ही. हो
बरं मी हा हा बोला.
थांबा थांब मालक, मी बोलतो. त्याची पोरगी नाही का ती?
कोणची पोरगी? हो पोरीचं काम नको आहे, नको नको मला जाऊन द्या राव, नको.
अरे ते अरे मग चपलाने हाणीन.
अरे
हो ऐका राव मालक.
ऐक,
हो
ए फान्या, अरे सांग ना बाबा महत्वाचं काम.
तीच सांगतोय त्याला, पण ते ऐकना ना.
ए अरे बाबा ऐक ना गोट्या, तू बी का कमन परेशान करतोस
हो मला जाऊन द्या राव, माझ्या गाया धुवायच्यात राव अजून.
अरे थांबला का?
ऐका राव तुम्ही. हो
अरे आखी जिंदगी पडली ना तुला कामाला.
मग? अन
हो माझ्याकडे काय काम आहे राव तुमचं, हो जाऊन द्या राव, मला माझं ठोक वाढायला
आमच्या मालकात ऐक,
अरे ब
लागलेत राव.
बीपी वाढला काय?
हा ना राव, लय वाढलाय राव.
थांब थांबला का दवाखाना आता.
अरे दमला का गोट्या, दमला का तू आपल्या कामाचा माणूस आहेस गोट्या,
ऐक, अरे गप ना.
हो माझ्याकडे काय काम आहे राव तुमचं,
ऐकून तर घे.
मला गाठून मारू नका राव मला.
हा तुला हाणायचा असं तुला ठेवला असता का?
सांग रे पान्या, ते महत्वाचं बोल.
ऐक ना दोन मिनिट.
त्याची पोरगी नाही का?
कोणची पोरगी हो? लपड्याचं काम नको मला, जाऊन द्या हो, मला नको नको राव.
अरे लपड नाही का? लपड त्याला लपड म्हणतात काय? ऐकला का दोन मिनिटं? ती मालकाला लय आवडती.
हा अरे बाबा तिला बघितल्यापासून आहे ना.
कोणची पोरगी? कुणाला?
अरे ती नाही का तिने माझ्या कानामागे जाळा काढला होता ती.
ही
आमच्या मामाची पोरगी
हो
काय करणार आहे तिच्या नादी लागा तुम्ही, पण तिच्या नका नादी लागोय हो, तुमच्या पाया
अरे ए गोट्या, अरे
अरे
पडतोय.
ए
कामाचा माणूस लाका तो आपला.
लपड्याचं काम नको राव, ऐका राव, लय हानते कुत्रीच्या आवडी मला.
गोट्या, अरे तू ऐकून घे.
अरे गोट्या तो ऐकला का?
अरे गोट्या ऐक रे बाबा ऐक.
हा हा हा
जीवलग मित्र आहे मालक आपला.
मग अरे तू कामाचा माणूस आहे गोट्या.
अरे काय भेटतो मालक, लय दिलदार माणूस आहे तू.
गोट्या तुला खरं सांगू का गोट्या?
हा हा.
गोट्या मला तिला बघितल्यापासून आहे ना माझ्या काळजात नुसता चिखूल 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 झालाय. आणि त्या चिखलात असा पाय टाकला की असा काच करून जातोय गुडघ्यावर. हा
अहो इतकं पाणी कशाला सोडलंय चिखलात तुम्ही?
अरे पावसाळ्यात तसंच असत.
वाल्या वावरात कशाला पाणी घालताय तुम्ही? मला जाऊन द्या राव.
अरे तिला बघितल्यापासून होतंय मला तसं.
ऐक दोन मिनिटं आणि बघ,
दोन दिवस झालं जेवलो नाही मी.
म्हणजे तुम्हाला लफड प्रेम झालंय?
आणि हे बघ,
नको राव, लय जप किती राव ती मला.
खो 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 खो
ओ मी
आणि आणि हे तर काहीच नाही, फाडण्याच्या काळजाचे ठोके तर नुसते कसे करते रे, धाड धाड
धाड धाड धाड धाड धाड करतय.
ओ ह्याला विचारा राव, लय जप केला ह्याला. त्या दिवशी ट्रॅक्टरला बांधू बांधू हाणलाय राव.
हाडू
कोणा कोणा ध्यानात आणून देऊ. गप.
अहो नको ना हो.
नाही. अरे मी आहे ना, मी आहे ना, तू का टेन्शन घेतो?
ऐक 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 ना, तुझ्या मामाची पोरगी ना, मग मी उन्हाच्यात.
तुला काय होणार नाही, मी आहे.
ओ मामाची पोरगी, अहो पण लय
तू काही कर बो.
ऐक, अरे हाय बाबा,
गदाळ ती, लय हानी ती राव ती.
अरे गोट्या तू काही बी कर बो, पण माझ्या
त्याच्यामुळं तिचा कंड जिरायचा आहे का नाही?
ओ कशाचा कंड राव, माझा कड जिरलाय तिनी.
अरे मिवणी तुझी लाड लाड घ्यायची खोपच्यात, बोलायचं तिला, एकच करायचं.
हा ती काही बी कर, तुला फक्त एकच करायचंय गोट्या, त्या चिखलात असं तिच्या रूपाने जे कमळ बहारून येणार आहे ते तुला फुलवायचंय.
नका राव नादी लागू तिच्या.
त्या त्याला काय नाही होत.
मी बी तीच म्हणतोय, पण मालकाचाच कंड आहे, घेऊन दे जिरून. ही बघ, तो जर मालकाचं काम केलं ना, अरे सायकल काय झिंजरुट आहे, तुला उंद्याच बुलेट घेऊन देणार मालक.
हा
हो नको राव मला बुलेट राव.
अरे ऐकलाय,
आणि त्याला पेट्रोल कोण भरीन राव? इथं
हा
अरे मी आहे ना
चार चार
आम्ही आहेत
मालक.
वर झालं एकच आंगड घालतोय राव मी.
ना, आम्ही आहेत ना, अरे आम्ही आहेत ना सगळ्या बघायला.
ऐक ना, मालक कशाला आहेत मालक
हा
हो तुम्ही असं मारा राव मला, पण नको राव तिच्या नादी लाग.
ऐक.
ए आणि तू जर का काम नाही केलं तर तुला असा मारीन की तुला तोंड दाखायला बी जागा राहणार नाही.
एखाद्याला विचारलं ना गोट्या, तर म्हणले पाहिजेत कोण होता गोट्या, विसरून जाते लोक तुला.
हा हा कळालं ना भाऊ? त्याच्यामुळं कसं इज्जत मध्ये करायचं, तुला असं नाही कळणार मला वाटतं आता.
हा बघ, एका कांडा तुझ्या अख्खी जिंदगी बदलन.
हा हा आणि
बुलेट गाडी
ताप काम सुने माझ्या हो.
जर हे काम नाही केलं तू तर तुला गोट्या म्हणून म्हणायला सुद्धा माणसं राहणार नाहीत. हा तू जर का माझं काम नाही केलं तर तुला दाखवतोच मग काय आहे ती. त्या दिवशी वाचलाच भाडव्या तू, आता दाखवतो तुला काय आहे ती.
आणि जर नाही काम केलं ना तर गाठ मालकाशी, समजलं ना?
हा कळलं ना? चल रे पान्या.
माझं काहीच नाही.
हा सांगतोय तुला, नीट नीट कामं करायची.
मग काय मालक?
काय डोक्यात ताप जरा राव यो.
शंभर टक्के काम करीत असतं बरं का मालक.